नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच कांदा भाव विश्लेषक जे आहेत आणि ज्यांचं कांद्याच्या बाजारभावावर पूर्णपणे लक्ष आहे त्यांच्या मते मित्रांनो येणाऱ्या एप्रिल महिन्यामध्ये कांद्याचे भाव हे मार्च महिन्याच्या तुलनेत थोडेसे मित्रांनो जास्त हे राहू शकतात. मित्रांनो, याला कोणते कारण हे कारणीभूत आहेत हेच मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज जर तुम्ही आपल्या पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा. मित्रांनो, यातील पहिलं कारण म्हणजे मार्च महिन्यामध्ये जो लाल कांदा आहे या लाल कांद्याची बरीचशी आवक होती. आता ते मित्रांनो आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये पाहायला मिळणार नाही आणि आता जो थोड्या प्रमाणात जो लाल कांदा राहिलेला आहे तोही मित्रांनो येणाऱ्या चार आठ दिवसामध्ये संपून जाईल आणि त्यामुळे कांद्याच्या बाजारभावात आपल्याला थोडीशी वाढ बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो जे दुसरं कारण आहे ते म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जे उन्हाळ कांद्याचं उत्पन्न आहे हे मित्रांनो वीस ते पंचवीस टक्क्यांनी घटलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो या घटलेल्या उत्पादनाचा कांदा बाजार भावाला आधार हा मिळू शकतो आणि शंभर दोनशे रुपयाची का होईना पण कांद्याच्या बाजारभावात आपल्याला तेजीही पाहायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो जे तिसरं कारण आहे हे आहे मित्रांनो, सरकार आता येणाऱ्या एक दोन दिवसामध्येच सुमारे पाच लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही सुरू करणार आहे. मित्रांनो, एवढ्या प्रमाणात जर कांदा हा सरकारकडून खरेदी केला गेला तर मित्रांनो एप्रिल महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये त्याचे कांद्याच्या बाजारभावावर परिणाम हे दिसू शकतात आणि कांदा कांद्याच्या बाजारभावात आपल्याला तेजीही पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो या ही जी माहिती आहे या माहितीशी तुम्ही सहमत आहे का आणि तुम्हाला काय वाटते की तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये तेजी ही येऊ शकते का, हे मित्रांनो आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ हा आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ मित्रांनो नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.